दिनेश भाऊ परदेशी यांनी भाजप सोडायला नको होतं. युतीचं काम करायचं, आपल्याला युतीचं काम करायचं, तर त्या आदेशाचं आम्ही प्रामाणिकपणे काम करत असतो आणि ते होतंच. तर ते प्रामाणिक काम केल्याच्या नंतर दरवेळेस काम केल्याच्या नंतर मतदानाचा दुसरा दिवस झाला का आम्हाला सगळ्यांना असं ऐकायला येतं का बाबा भाजपच्या कार्यकर्त्यांनी काम केलं नाही.
डॉक्टर परदेशी यांनी भाजप सोडण्याचं कारण काय असावं? तुम्ही आता बोलले भाजपच्या कार्यकर्त्यांवर अन्याय झाला, हेच कारण असावं?
कदाचित असंही शकतं.
वैजापूर तालुक्यात राजकीय घडामोडींनी वेग घेतला आहे. डॉक्टर दिनेश परदेशी यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला आहे. अशातच आपल्यासोबत आज बोलण्यासाठी भाजपचे युवा मोर्चाचे शहराध्यक्ष आहेत गौरव दौडे. गौरवजी, खूप खूप स्वागत आहे तुमचं मी मराठीवर. पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला की डॉक्टर दिनेश परदेशी यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली, काय नेमकं त्यांचं भाजप सोडण्याचं कारण असेल आणि त्यांच्या सोडल्याने भाजपला मोठं नुकसान झालंय, काय सांगाल याबद्दल?
खरं तर डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांनी भाजप सोडायला नको होतं, कारण की ते एक चांगलं नेतृत्व होतं आणि पक्षासाठी एक नवसंजीवनी होती का त्यांच्या कार्यकाळामध्ये पक्षाने एक चांगली ग्रीप घेतली होती आणि चांगलं काम वाढलं होतं. पण ठीक आहे, आता जे झालं तर ते मनाला न पटण्यासारखं आहे, कारण की आजही असं वाटतं की ते म्हणजे विचार आम्ही त्या याचा करू शकत नाही.
गेल्या पाच वर्षात भाजपच्या कार्यकर्त्यांवर अन्याय झाला अशा चर्चा कार्यकर्त्यांमध्ये सुरू होत्या, याबद्दल तुम्ही काय सांगाल? शिंदे सेनेकडून हा अन्याय झाला असं सांगण्यात येतं,
खरं तर युती धर्माचं जे काम आपल्या सर्वांना माहिती आहे की युती ज्यावेळेस असते दोन पक्षाची आणि तीन पक्षाची जी सध्या काही महाराष्ट्रात आहे, तर दरवेळेस जे युतीचं काम जे चालतं पक्षाला, एक तर लोकसभेला आमची परिस्थिती अशी आहे की लोकसभेला आम्हाला कमळ नसतं, विधानसभेलाही देखील आता कमळ नाही गेल्या, म्हणजे ब बऱ्याच याच्यापासून आपण बघतो. तर आम्हाला पक्षाने पार्टीने जो काही आदेश दिला युतीचं काम करायचं, आपल्याला युतीचं काम करायचं, तर त्या आदेशाचं आम्ही प्रामाणिकपणे काम करत असतो आणि ते होतंच. तर ते प्रामाणिक काम केल्याच्या नंतर दरवेळेस काम केल्याच्या नंतर मतदानाचा दुसरा दिवस झाला का आम्हाला सगळ्यांना असं ऐकायला येतं का बाबा भाजपच्या कार्यकर्त्यांनी काम केलं नाही, काम केलं नाही, काम केलं नाही. पण कुठंतरी आमच्या मनाला सर्वांना हे वाईट वाटतं का ऐकल्यानंतर.
उमेदवार तर तुमचेच निवडून आले ना, पण
नाही, उमेदवार तर निवडून आले, त्याच्या पाठीमागं तर आमचं भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिकपणा तो मी ते सांगतो का जे जे काम केलं तर त्याच्यामुळं तर हे सगळं झालं ना, का एकट्या पक्षाची ताकद नव्हती, ही युतीचाच उमेदवार निवडून आला. तर ते काम केल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून काय आरोप होतो का भाजपच्या कार्यकर्त्यांनी काम केलं नाही, काम केलं नाही. मग ते कुठंतरी वाईट वाटतं आणि हे वारंवार जे काही आमच्यावर आरोप झाले ते आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगितले आणि पक्षश्रेष्ठी याच्यावर करतील काय जो योग्य निर्णय होईल तो होईल.
डॉक्टर परदेशी यांनी भाजप सोडण्याचं कारण काय असावं? तुम्ही आता बोलले भाजपच्या कार्यकर्त्यांवर अन्याय झाला, हेच कारण असावं?
कदाचित असूही शकतं आणि त्याला कंटाळून म्हणा किंवा जे वारंवार ज्या गोष्टी होतात त्याच्यामुळं त्यांना असं त्यांनी असा विचार केला असेल किंवा निर्णय घेतला असेल.
डॉक्टर परदेशी यांच्या भाजपला सोडचिठ्ठी दिल्यानं भाजपचं नुकसानच झालंय म्हणा. आता ते नुकसान भरण्यासाठी भाजप काय करणार?
आता त्या विषयावर आम्ही पूर्णविराम देतो. मात्र येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टी अधिक जोमाने आणि सर्व समाजातील घटकापर्यंत, सर्व समाजातील स्तरापर्यंत, तालुक्यातील, शहरातील जे नवयुवक आहे, जे महिलांपर्यंत असो, नवयुवक असो आणि जे भारतीय जनता पार्टीच्या विचारांवर प्रेरित होऊन जे काम करण्यास इच्छुक असतील त्यांना सोबत घेऊन आम्ही जे पक्षाचं कामाला थोडी जी समजा एवढ्या काळामध्ये किंवा ह्या याच्यामध्ये जे झालेलं नुकसान आहे किंवा ही जी घटना घडलेली आहे त्याच्यामुळे जे काही झालं असेल तर ते आम्ही भरून काढून अधिक जोमाने भारतीय जनता पार्टीचं काम करू, इमाने इतबारे करू आणि पक्षवाढीसाठी जे जे शक्य होईल ते आम्ही शंभर टक्के करू.
आता विधानसभा
भारतीय जनता पार्टीचं काम हे तालुक्यात चांगल्या पद्धतीचं आम्ही लावून देऊ.
आता विधानसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत. विधानसभेच्या निवडणुका तोंडावरच आहेत. अशातच आता वैजापूरची जागा आपल्याला माहितीच आहे की शिंदे गटाचे आमदार रमेश बोरनारे हेच लढवणार, त्यांच्याकडून प्रचाराला देखील सुरुवात झालेली आहे. तर आता तुम्ही जसं सांगितलं की भाजपच्या कार्यकर्त्यावर पाच वर्ष अन्याय झाला, तरी तुम्ही त्यांचं काम करशाल का?
खरं तर भारतीय जनता पार्टीचे संस्कार आणि भारतीय जनता पार्टी जी टिकून आहे तर ती भारतीय जनता पार्टीच्या विचारांवर टिकून आहे आणि आम्ही पण जे काही काम करतो तर ते विचारांवर प्रेरित होऊन भारतीय जनता पार्टीचं काम करतो. पक्षाने आम्हाला जो आदेश दिला तो आम्हाला मान्य राहील आणि याच्या आधी तर आम्ही केलं, पण यानंतर देखील भारतीय जनता पार्टीचं काम आम्ही आदेशाने, वरिष्ठांच्या आदेशाने करणार.
तर हे होते भाजपचे युवा मोर्चा शहराध्यक्ष गौरव दोडे. त्यांनी स्पष्ट भाषेत सांगितलं आहे की भारतीय जनता पार्टी ही विचारांनी चालणारी पार्टी आहे. जरी आमच्यावर पाच वर्ष अन्याय झाला शिंदे गटाकडून, तरीही आम्ही त्यांचं काम येणाऱ्या विधानसभेत करू. यासोबतच डॉक्टर दिनेश परदेशी यांनी भाजपा सोडायला नको होती असंही त्यांनी आपलं मत व्यक्त केलंय. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, वैजापूर.